नमस्कार सगळ्यांना. ही आहे आमची PMश्री हायस्कूल लासुरगाव. या शाळेमध्ये आता जे उभे असलेली मुलं दिसत आहेत, हे बाहेर गावाहून येणारे मुलं आहेत. या वर्गामध्ये सध्या आज सकाळी बरोबर 8:15च्या दरम्यानमध्ये आम्ही ही शूटिंग घेत आहोत. तर या वर्गामध्ये NMMSचे वर्ग चालतात. या NMMS वर्गासाठी ही काही मुलं जी उभी आहेत, यातली काही ॲडमिशन नवीन आहेत, काही ॲडमिशन बाहेर गावून आलेली आहेत. तर ही सर्व मुलं NMMS वर्गासाठी वेगवेगळ्या स्तरातून, वेगवेगळ्या गावावरून, दूर दूरून या ठिकाणी येतात. तर आपण एक एक विद्यार्थ्याला शॉर्टकटमध्ये विचारू. तुझं नाव?
Dinesh Tukaram Gule.
तू कोणत्या शाळेतून आला?
IQ School.
IQ English school. याच वर्षी या शाळेत आला. कशासाठी आला?
NWMP
NMMच्या क्लासेससाठी. तू कोणत्या गावून आला?
Bhanwadi.
भानवाडीहून आला. तू कोणत्या गावून आला? बर. तू कोणत्या शाळेतून आला? IQ English school. तू राहेगावहून आला.
Raigaon.
हा विद्यार्थी राहेगाव. तू?
Karanjgaon.
हा Karanjgaon.
Karanjgaon.
हा विद्यार्थी बघा मित्रांनो, हा याच्या गावाशेजारी हडस पिंपळगाव शाळा आहे, तरी हा हडस पिंपळगाव ओलांडून करंजगाव वरून डायरेक्ट लासूरगाव या ठिकाणी शाळेत येतो. याचं कारण कशासाठी आला तू? NMMS साठी. तू राजुऱ्याहून आलेला आहे NMMS वर्गासाठी. तू लासूरगाव. कोणत्या शाळेतून आला? याच वर्षी आला. तर बघा मित्रांनो, या वर्षी काही विद्यार्थी आपल्याकडे आलेले आहेत. बघ, तू कोणत्या शाळेतून आली?
IQ English School.
याच वर्षी आली. तू
IQ English School.
तुझं कशासाठी आली इथं? NMच्या क्लासेससाठी. तू श्री गणेश विद्या मंदिर मधून आली. कशासाठी आली? NMMच्या क्लाससाठी. तू NMMच्या क्लाससाठी लंके लासूर स्टेशनहून आली. बर. तू
प्राथमिक शाळा लाखनी.
लाखनीहून आली. गुड. NMMS साठी. तू शहाजतपूर. तू ग राजुरा. तू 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 राहेगाव. तू बघा मित्रांनो, हे सर्व विद्यार्थी जवळपास उभे असलेले विद्यार्थी मी मोजतो इथं बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये NMMS या वर्गाचं नाव ऐकून प्रवेशित झालेले आहेत. आणि विशेष गोष्ट अशी आहे की हे काही विद्यार्थी 10 किलोमीटर, 12 किलोमीटर, 13 किलोमीटर प्रवास करून येतात. त्यामध्ये करंजगाव सगळ्यात लांबचं गाव, जवळचं राहेगाव, त्यानंतर उंदीरवाडी, अमानतपूरवाडी, भानवाडी, शहाजतपूर, लासूर स्टेशन या परिसरातून नामांकित शाळेतून आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी प्रवेशित झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं PMश्री हायस्कूल लासुरगाव स्वागत करते. त्याचप्रमाणे काही प्रॉपरचे आपल्या गावातले विद्यार्थी आहेत, हे मुळातच ऍक्टिव्ह विद्यार्थी आहेत. या वर्षीची बॅच खास आहे, या वर्षीचा रिझल्ट पण आपला जबरदस्त असणार आहे. सगळ्यांसाठी best of luck. 3 clap go.